नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर की याला आपण काय म्हणतो, Bearish engulfing candlestick pattern. Mostly हा बघा याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक तर बिअरिश असतो इनफ्लगिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न आणि दुसरा म्हणजे बुलिश इनफ्लगिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न. आता Bearish engulfing candlestick pattern म्हणजे या ठिकाणी काय असतो, तर बघा या ठिकाणी बघा हा जो जेव्हा या ठिकाणी बघा मार्केटमध्ये सेल करण्याचं टायमिंग असतो तुमचा, म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्टॉक जो आहे तो सेल करायचा असतो. म्हणजे बघा या ठिकाणी बघा आता मार्केट कसं की अपट्रेंडमध्ये चालू आहे. एक तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, बघा मी दाखवतो की बघा या ठिकाणी अपट्रेंडवर चालू आहे. अपट्रेंड नंतर बघा एक रेड कलरची मोठी कॅन्डल दाखवली की समजायचं की मार्केट या ठिकाणी पडणार आहे, म्हणजे की बाबा या ठिकाणाहून मार्केट काय होणार आहे आता, तर मोस्टली खाली डाऊन ट्रेडमध्ये जाणार आहे. तर बघा या ठिकाणी काय करायचं असतं, तर स्टॉक समजा सेल करायचा असतो, म्हणजे तुम्हाला सेल करायचा असतो, म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्टॉक जो आहे तो विक्री करायचा. आता विक्री करत असताना सगळ्यात महत्त्वाचं बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, म्हणजे याला Bearish Engulfing candlestick pattern. आता फक्त मोस्टली बघा अनुभव लावला जातो याच्यामध्ये, की याच्यामध्ये कसं असतं की पॅटर्न जे आहे याचा एक थोडासा अनुभव लावला जातो की बाबा ही कॅन्डल अशी पडली की या ठिकाणी मार्केट पडू शकतं, पण मोस्टली मार्केट या ठिकाणाहून वरी बी जाऊ शकतं. पण या ठिकाणी बघा मोस्टली तर हा कशासाठी यूज केला जातो, तर डाऊन ट्रेडसाठी मध्ये या ठिकाणी येऊन मार्केट पडणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही शेअर्स हा विक्री करायचा असतो. आता याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचा हा यूज कशासाठी केला जातो, हा इंट्राडेसाठी यूज केला जातो, फॉरेक्स ट्रेडिंगसाठी यूज केला जातो, कमोडिटीज ट्रेडिंगसाठी यूज केला जातो. त्याच्यानंतर बघा जे क्रिप्टोकरन्सी आहे त्याच्या साठी पण हा यूज केला जातो, हा जो कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, आणि स्विंग ट्रेडिंगसाठी बी यूज केला जातो. तर आमच्या व्हिडिओ चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.